श्री स्वामी समर्थ. वर्षातून फक्त एकदा येणारा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. यंदा गुरुपौर्णिमा ही 10 जुलैला आलेली आहे. या दिवशी सकाळीच आपल्याला एका झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील आणि आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. जरी आपल्याला सकाळी या झाडाचे पान आणणे शक्य झाले नाही तरीसुद्धा दिवसभरामध्ये सुद्धा आपण हे पान घरी घेऊन येऊ शकतो आणि याचा एक अत्यंत असा प्रभावी उपायसुद्धा करू शकतो. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या आध्यात्मिक गुरूंना समर्पित असतो. महर्षी वेदव्यास यांच्याविषयी आदर व्यक्त करण्यासाठी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. असे मानले जाते की याच दिवशी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना भगवत पुराणाचे ज्ञान दिले. शिवाय व्यासांचा जन्मसुद्धा याच दिवशी झाला, म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस हा व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखला जातो. गुरुपौर्णिमा ही एक परंपरा आहे जी सर्व आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना समर्पित आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्नान आटोपून आपल्याला देवघरातील सर्व देवांची पूजा करायची आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा आपले कर्ज आहे काही केल्या फिटत नाही, घरामध्ये सततचे आजारपण आहे, घरामध्ये वादविवाद असतील, कलह असतील, आपली मुलं आहेत तर ती आपलं ऐकत नाहीत, मुलांची प्रगती होत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये हवे तसे यश नसेल, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ नसेल, तर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपण हा उपाय करू शकतो. आपल्या आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी हा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे संतती प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा निश्चितपणे त्याचे फळ हे प्राप्त होत असते. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत आणि दत्तगुरूंचा वास आहे तो औदुंबर वृक्षामध्ये म्हणजेच उंबराच्या झाडामध्ये. उंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे उंबराच्या झाडाचे पान आपल्याला घरी आणायचे आहे आणि हे पान घरी आणण्या अगोदर आपल्याला उंबराच्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. उंबराच्या झाडाजवळ सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा आपण प्रज्वलित करू शकतो किंवा धातूचा केला तरी चालेल. आणि या दिव्याची वात ही उत्तर दिशेला करायची आहे, चुकूनही दक्षिणेला करायची नाही. तो दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक तांब्याभर पाणी, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाला अष्टगंध लावायचा आहे. तसेच उंबराच्या झाडाला आपल्याला या दिवशी पिवळी फुले अर्पण करायची आहेत. पिवळी मिठाई असेल तर ती अर्पण करायची आहे किंवा पिवळ्या रंगाची फळे अर्पण करायची आहेत. कोणत्याही प्रकारचा पिवळ्या रंगाचा नैवेद्य आपण अर्पण करू शकतो. अगदी काही जमले नाही तर खडीसाखर आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. तसेच अगरबत्ती लावायची आहे, धूप आपल्याला लावायचा आहे आणि या झाडाला आवर्जून आपल्याला पिवळे तांदूळसुद्धा या दिवशी अर्पण करायचे आहेत. सर्व पूजा करून झाल्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे म्हणायचे आहे किंवा ओम दत्तात्रेयाय नमः तर हा मंत्र म्हणत या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि यानंतर दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की या झाडाचे मी एक पान घेऊन जाणार आहे आणि अमुक अशी माझी समस्या आहे, घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये सततचे आजारपण आहे, तर तुमच्या कृपेने ते नष्ट होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला उंबराचं एक पान जे आहे तर ते तोडायचे आहे. आता हे पान तोडताना आपल्याला व्यवस्थित अखंड असे पान घ्यायचे आहे. तसेच जेव्हा आपण हे पान तोडणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला मनामध्ये दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. या पानासोबत आपल्याला एक उंबराची काडीसुद्धा घ्यायची आहे. पानाला अळी लागलेलं किंवा छिद्र पडलेलं असं पान अजिबात तोडायचं नाही, तर व्यवस्थित हिरवेगार आणि कुठेही छिद्र नसलेले देठासह पान आपल्याला तोडायचे आहे. आणि हे पान घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला देवघरासमोर हे पान घेऊन बसायचं आहे. देवघरामध्ये जर दिवा प्रज्वलित नसेल सर्वप्रथम दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गंगाजलाने हे पान जे आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. एक ताट घ्यायचं, त्यामध्ये हे पान ठेवायचं, पानाचा देठ देवाकडे येईल तर अशा पद्धतीने आपल्याला हे पान ठेवायचं आहे. आता हा उपाय करताना दिवसभरामध्ये आपण हा उपाय करू शकतो, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे तर ती वेळ सोडून द्यायची आहे. या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय चुकूनही करायचा नाही. आता हे पान आपण त्या तामणामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध घालायचे आहे, पाणी घालायचे नाही. हळद आणि कच्चे दूध मिक्स करायचं आहे आणि आपण जी उंबराची काडी आणलेली आहे या काडीच्या साह्याने आपल्याला या उंबराच्या पानावरती आपली इच्छा 1 ते 2 शब्दामध्ये लिहायची आहे. आपल्या जीवनामध्ये जर पैशासंबंधीच्या समस्या असतील तर पैसा, धन, संपत्ती अशी आपण इच्छा लिहू शकतो किंवा संतती, आरोग्य, आपल्या घरामध्ये सततचे आजारपण असेल तर आपण आरोग्य लिहू शकतो किंवा मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी असे वाटत असेल तर मुलांची प्रगती, व्यवसाय वाढ व्हावी असे वाटत असेल तर व्यवसाय वाढ, असं आपण 1 ते 2 शब्दामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती उंबराच्या काडीने त्या उंबराच्या पानावरती लिहायची आहे. यानंतर आपल्याला 108 वेळेला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. जसं की आपण 108 वेळेला दत्तगुरूंचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा दत्तात्रेयाय नमः तर या मंत्राचा जप करू शकतो किंवा 108 वेळेला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा आपण जप केला तरीसुद्धा चालेल.
आणि यानंतर आपली जी इच्छा आहे तर ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचं आपल्याला कापड घ्यायचं आहे. कापड हे नवीन असावं, खराब झालेलं नसावं. आणि हे कापड घेतल्यानंतर आपण हे जे ताटामध्ये इच्छा लिहिलेलं पान आहे तर ज्या ठिकाणी दत्तगुरूंची मूर्ती आपल्या देवघरामध्ये आहे किंवा स्वामी समर्थांची मूर्ती आहे तर त्या मूर्तीसमोर आपल्याला हे लाल कापड ठेवायचं आहे. मनामध्ये आपल्याला दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे आणि हे जे इच्छा लिहिलेलं पान आहे तर ते आपल्याला ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे आणि त्या लाल कापडावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या पानाला आपल्याला चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला धूप अगरबत्तीने या पानाला ओवाळायचं आहे. या पानाला खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. आणि त्यानंतर 20 ते 25 मिनिटे आपल्याला ते पान तसंच त्या लाल कापडावरती राहू द्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हे जे पान आहे तर त्या लाल कापडामध्ये बांधायचं आहे. आणि यानंतर ज्या झाडाचं आपण हे पान तोडलेलं आहे त्या झाडाजवळ आपल्याला हे पान त्या लाल कापडामध्ये बांधून तसंच घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या झाडाच्या मुळाशी थोडासा खड्डा काढायचा आहे आणि यामध्ये हे पान त्या कापडासह आपल्याला गाडून टाकायचं आहे, म्हणजे पुरून टाकायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून आपली इच्छा दत्तगुरूंना सांगायची आहे. यानंतर आपल्याला ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे.